हॉरर स्टोरी ज्या आहेत त्याची आता फक्त सुरुवात आहे, त्याचीसुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती जाऊन तुमच्या प्रतिक्रिया द्या. आणि अजून त्याच्यात काय बदल असला पाहिजे, आता हॉरर जी स्टोरी आहे तर त्याच्यामध्ये अजून काही चेंजेस हवे आहेत, तुम्हाला काय वाटतं, असं पाहिजे तसं पाहिजे ते पण सांगा. आणि परत एकदा सांगतो की आपण हॉरर स्टोरीची स्पर्धा घेणार आहोत, तर त्याचेसुद्धा मी एक दोन दिवसामध्ये सगळ्या डिटेल तुम्हाला कळवतो. तुमचा कुणावर विश्वास आहे? बरं, तुमचा ज्याच्यावर विश्वास आहे त्याचा तुमच्यावर तेवढाच विश्वास आहे का? आणि तुमचा त्याच्यावर विश्वास आहे तो विश्वासघात करणार नाही यावर तुमचा विश्वास आहे का? असो. तर आता एका डॉक्टरची हत्या होते, घरामध्ये खुर्चीला बांधून त्या डॉक्टरला ठार मारण्यात येतं. आता ज्यावेळेस या घटनेचा तपास केला जातो त्यावेळेस अत्यंत अनपेक्षित अशा पद्धतीचा प्रकार समोर येतो. आता ही घटना नक्की काय आहे? तर आपल्या देशाची राजधानी आहे अर्थातच दिल्ली. दिल्लीमधलं जंगपुरा हा भाग आहे, त्या भागामध्ये चाळीस वर्षाचे डॉक्टर योगेशचंद्र पॉल राहत आहेत. आता त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे डॉक्टर नीना पॉल. यासुद्धा साधारण पस्तीसच्या आसपासच्या होत्या आणि यांना दोन मुली होत्या आणि हे दिल्लीमधील एका सरकारी रुग्णालयामध्ये दोघंही चांगल्या पदावर कामाला होते, नोकरीला होते. एका बाजूला यांचा संसार चालला होता, दुसऱ्या बाजूला यांची नोकरी चालली होती, तिसऱ्या बाजूला लहान मुलांच्या मुलींचं पालनपोषण चालू होतं. ओढाताण होती, सगळं होतं, पण तरीसुद्धा यांचं हे सगळं काम चाललं होतं. मुली आता लहानाच्या मोठ्या होत होत्या आणि यावेळेस मग त्यांनी एक मोलकरीण कामाला ठेवली, तिचं नाव होतं बसंती. तिचं वय साधारण पस्तीसच्या आसपासचं होतं. आता हे मी तुम्हाला पंचवीस वर्षापूर्वीचं सांगतोय. तर अशा पद्धतीनं पती पत्नी दोन मुली आणि घरची परिस्थिती अत्यंत चांगली आहे, सगळे काही आनंदी आनंदात आहेत वगैरे वगैरे. आणि त्यांनी जंगपुरा भागामध्ये बिल्डिंगमध्ये त्यांचा फ्लॅट आहे आणि सगळं काही सुरळीत आनंदाने सुरू आहे. हळूहळू दिवस जायला लागले, नंतर महिने जायला लागले, नंतर वर्ष जायला लागली आणि आता आपण येऊया दोन हजार चोवीस सालामध्ये, म्हणजे साधारणपणे चोवीस पंचवीस वर्षाचा आता मध्ये काळ लोटलेला आहे. आता त्या डॉक्टरांचं वय झालेलं आहे साधारणपणे त्रेसष्ट वर्षाचं. त्यानंतर त्याची पत्नी जी आहे ती त्या आलेल्या आहेत साठीच्या आसपास, म्हणजे आता साठ वर्ष त्यांचं पूर्ण होतील काही वर्षामध्ये, काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये. आता यांच्या दोन्ही मुली त्या मग शिकल्या, त्याच्यानंतर मग त्यांचं शिक्षण झालं, त्यांचं करिअर झालं, त्यांचं लग्न झालं. आता त्याच्यातली एक मुलगी जी आहे ती कॅनडाला स्थायिक झाली होती, दुसरी मुलगी जी आहे ती दिल्लीमधलं नोएडा या ठिकाणी ती राहत होती. आता मुलींच्या लग्नानंतर मग त्या त्या संसारात अडकल्या आणि आईवडील जे आहेत ते मात्र इकडं एकटे राहत होते. पण त्यांच्याबरोबर पाठीमागच्या चोवीस प पंचवीस वर्षापासून राहणारी मोलकरीण होती. अत्यंत इमाने इतबारे ती काम करत होते. आता यांनी एक कुत्रासुद्धा पाळलेला होता, त्याचं नाव होतं मॉली. म्हणजे आता याच्या घरामध्ये कोण कोण, यांच्या घरात कोण कोण होतं, पती पत्नी, एक मोलकरीण आणि एक कुत्रा. तर हे सगळं चाललं होतं आणि डॉक्टर जे आहेत ते स्वतःची प्रॅक्टिस करत होते, पत्नी जी आहे ती अजूनही सरकारी दवाखान्यामध्ये काम करत होते आणि यांची सेवा जी आहे ती बसंती करत होते. अशा पद्धतीची माहिती माध्यमातून समोर येते.
आता हे सगळे मिळून त्या मॉलीचे पण लाड करत होते, कुत्र्याचे लाड करत होते. तारीख होती दहा मे दोन हजार चोवीस, वार होता शुक्रवार. आता नेहमीप्रमाणे डॉक्टर दाम्पत्य सकाळी उठलं, त्यानंतर त्यांनी आवरलं आणि ते कामावरती निघून गेलेले होते. त्यानंतर दुपारी साधारण दीडच्या आसपास पती जे आहेत ते काहीतरी कामानिमित्त घरी आले होते. आता घरी आले होते पण नंतर त्या पत्नीनं संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण पतीबरोबर काही संपर्क झाला नाही. तिला आपल्या नवऱ्याची काळजी वाटायला लागली की पती आपल्या घरी गेलेत पण माघारी काही आले नाहीत, नक्की काय झालं. त्यानंतर काही वेळानं म्हणजे साधारण चार पाच वाजता ती जी पत्नी आहे ती पत्नी घरी आली. घरी आली, तिने बघितलं घराचा दरवाजा बंद होता. आता तिला वाटलं की डॉक्टर जे आहे ते घरामध्ये असतील, झोपले असतील वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर तिने दरवाजा वगैरे वाजवून बघितला, बेल वाजवली, सगळं केलं, तरी काही दरवाजा उघडला नाही. नंतर बायकोला काळजी वाटायला लागली आणि मग त्यानंतर मग आतल्या खोलीमध्ये कुत्रा जो आहे तो भुंकतो आहे असं सुद्धा ऐकायला येत होतं. आता हे ऐक पा ऐकल्यानंतर मात्र ती पत्नी जी आहे ती अजून टेन्शनमध्ये आली. त्यानंतर आजूबाजूचे शेजारी पाजारी जे आहेत त्या पाजाऱ्यांना त्यांनी बोलवलं, दरवाजा तोडला, आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये सगळं सामान विखुरलेलं होतं आणि किचनमध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी अत्यंत भयावह दृश्य होतं. किचनमध्ये डॉक्टर योगेंद्र पाल हे मूर्छित पडलेले होते. स्थानिकांनी लगेच मग दिल्लीच्या पोलिसांना कळवलेलं आहे आणि घटनास्थळाची पोलीस आल्यानंतर पाहणी केली. आता त्या ठिकाणी योगेश पाल जे आहेत त्यांचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर त्यांच्या गळ्यावरती व्रण उमटलेले होते, त्यांचे हातपाय बांधलेले होते, घरामध्ये सामान अस्तव्यस्त पडलेलं होतं आणि घरामध्ये लुटपाट झालेली आहे हे लक्षात आलेलं होतं. आता हत्येपूर्वी आरोपींनी त्यांच्या पाळीव कुत्र्याला बाथरूममध्ये बांधून ठेवलेलं होतं, कोंडून ठेवलेलं होतं. दरोड्याच्या उद्देशानं ही हत्या झाल्याचं समोर येत होतं. घरामधले दागदागिने वगैरे पण गायब झाले होते, पैसे गायब झाले होते. आता अज्ञात व्यक्तींनी हत्या केल्यामुळे गुन्हा म्हणजे अज्ञात व्यक्तीवरती हत्येचा गुन्हा वगैरे दाखल झाला, पंचनामा वगैरे झाला, बॉडी ताब्यात घेतली, पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आता या घरातून जवळजवळ पंधरा किलो सोनं आणि दहा लाखाची रोख रक्कम गायब झाली होती, चोरीला गेलेली होती. आता हे चोरीचाच उद्देश होता हे इथं समोर येत होतं, पण हे सगळं कुणी केलं होतं आणि का केलं होतं हा मोठा प्रश्न होता. आता त्यातच मग पोलिसांच्या चौकशीला सुरुवात झाल्यानंतर अजून एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे त्या ठिकाणी एक लॅपटॉप होता, त्यानंतर मोबाईल फोन होता, अत्यंत महागाचे होते, पण ते मात्र कुणीही पळवलेले नव्हते. आता हे नक्की का म्हणजे चोर आले, त्यांनी पैसे घेतले, दागिने घेतले, सगळं घेतलं, पण लॅपटॉप नाही नेला, मोबाईल नाही नेला, असं का केलं असेल? आता ह्या हा प्रश्नच होता. पोलिसांनी आजूबाजूच्या बिल्डिंग वगैरे होत्या त्यांचे सी सी टी व्ही तपासायला सुरुवात केली आणि अकरा मे दोन हजार चोवीसपासून याच्या तपासाला सुरुवात होते. आता दरोडा घराच्या मागच्या बाजूनं घुसल्यामुळे झाला असावा असंही समोर येत होतं. आता त्याच्यामध्ये चेहरे जे आहेत ते स्पष्ट दिसत नव्हते. सी सी टी व्हीमध्ये योगेंद्र पाल जे आहेत की दहा मे दोन हजार चोवीस रोजी साधारणपणे एक वाजून एकतीस मिनिटाच्या आसपास घरी येताना दिसत होते आणि त्याच्यानंतर त्यांच्या मागोमाग तीन जण जे आहेत ते त्यांच्या घरामध्ये घुसले होते. एक जण जो आहे तो घराच्या बाहेर थांबला होता आणि त्यानंतर तीन वाजायच्या दरम्यान सगळे हल्लेखोर पैसे किमती सामान घेऊन जात असल्याचं दिसून आलं होतं. आता पाच चार ते पाच हल्लेखोर असल्याची माहिती समोर आली होती, मात्र घरामध्ये लॅपटॉप वगैरे ते तर मात्र नेलेलं नव्हतं. आता प्रश्न हा होता की हे आरोपी घरामध्ये घुसले कसे? दुसरी गोष्ट, यांना डॉक्टरांनी घुसून कसं दिलं किंवा यांना कसं कळलं की डॉक्टर आता घरी आलेले आहेत, त्यानंतर मग किंवा ते पाठीमागच्या दरवाजानं आत आले, पण ते कसे काय, एवढं सगळं प्लॅनिंग कोणी केलेलं होतं, यांच्या घरात पैसे कुठं ठेवलेत, काय ठेवलेत, हे यांना कसं काय कळलेलं होतं? तर अशा पद्धतीचे अनेक प्रश्न समोर येत होते आणि याच्यामध्ये जवळचीच व्यक्ती कोणीतरी सामील असण्याची शक्यता आहे ही बाब प्रकर्षानं जाणवत होते. आता पोलिसांनी घरातल्या लोकांची चौकशी करायला सुरुवात केली. आता घरामध्ये कोण होतं? पती पत्नी आणि त्यानंतर त्यांचा कुत्रा. आता कुत्र्याचं तर काय, कुत्राच उलट आता मुका होता, त्याला बांधून ठेवण्यात आलं होतं. म्हणजे त्याला ज्या व्यक्तीनं बांधलेलं असेल त्या व्यक्तीला कुत्र्याबद्दल लळा असण्याची शक्यता आहे, कारण तिनं कुत्र्याला मारलं नाही, पण कुत्र्याने शांत राहावं म्हणून त्याला म्हणजे त्यानं हे बघू नये याच्यासाठी त्याला त्या बाथरूममध्ये कोंडून ठेवलं होतं. आता हे नक्की प्रकरण काय होतं? आता त्यानंतर ती वृद्ध पत्नी होती, वृद्ध पतीचं तर निधन झालेलं होतं, पुरावा हातात काहीच नव्हता. आता याच्यामध्ये पोलिसांनी त्या बाजूचे सी सी टी व्ही वगैरे तपासले होते आणि यावेळेस अधिक चौकशी करायला सुरुवात केल्यानंतर मग कळलं की त्यांच्या घरात पाठीमागच्या चोवीस पंचवीस वर्षापासून एक मोलकरीण कामाला होती, पण काही दिवसापूर्वीच त्या मोलकरणीनं काम सोडलेलं होतं. आता मग पोलिसांनी तिचा शोध सुरू केला की बाबा तू काम का सोडलंय, तू कुठं राहते, काय राहते याच्याबद्दल. तर त्या मोलकरणीचं नाव होतं बसंती. आता यावेळेस समजलं की ही साठ वर्षाची मोलकरीण आहे, ती फेसबुक वगैरे पण वापरत होती. म्हणजे पोलिसांना ज्यावेळेस तिचा शोध घ्यायचा होता त्यावेळेस तिच्याबद्दलची अधिक माहिती काढली, त्यावेळेस कळलं की ही म्हातारी जी आहे ती फेसबुक वगैरे वापरते, सोशल मीडिया वापरते. आणि ज्यावेळेस ते अकाउंट पाहिलं गेलं त्यावेळेस लक्षात आलं की या मोलकरणीच्या फेसबुक पेजवरती मयत योगेश पॉल यांच्या घरातील अनेक फोटो अपलोड केलेले होते. म्हणजे दरवाजा, आत जायचं कसं, इकडं कसं, इकडं कसं, बाथरूम कसं, किचन कसं आहे, काय कसं आहे, काय कसं आहे, कपाट कोणते आहेत, काय, हे सगळं. आता एखादी मोलकरीण घरातील प्रत्येक खोलीचं, कपाटाचं, सगळ्या ठिकाणचे फोटो या फेसबुक अकाउंटवरती का शेअर करेल? बरं, ह्या सगळ्यांमुळे मग संशय बळावलेला होता. आता पोलीस त्या बसंतीचा शोध घेत होते, तिची माहिती काढत होते आणि त्याच्यानंतर त्या बसंतीला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. पोलिसांनी तिला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्याच्यानंतर ही बसंती पोपटासारखी बोलायला लागली. ज्या घरामध्ये बसंतीनं चोवीस वर्ष पंचवीस वर्ष काम केलं होतं, ज्या घरातल्या सदस्यांनी तिला आपल्या घरातलं सदस्य मानलेलं होतं, त्याच बसंतीनं आपल्या मालकाची हत्या घडवलेली होती. म्हणजे बसंतीनं आपल्यावर ठेवलेल्या विश्वासालाच धन्नो लावलेली होती. आता हा प्रकार नक्की काय होता? बसंती ही पाठीमागच्या इतक्या म्हणजे चोवीस पंचवीस वर्षापासून काम करते, त्यामुळे घरामध्ये कुठं काय ठेवलं आहे, कसं ठेवलं आहे, सोनं कुठं आहे, चांदी कुठं आहे, पैसा कुठं आहे, सगळं तिला माहीत होतं आणि या लोकांचा त्याच्यावर विश्वास होता, त्यामुळे ती काय असं करेल असं यांना वाटत नव्हतं. त्यानंतर आता पॉल जे आहे त्यांच्या दोन मुलींचे लग्न झाले, त्यांच्या संसारामध्ये त्या अडकल्या. आता घरी उरले हे दोघंच म्हातारा म्हातारे आणि त्यांचा एक कुत्रा आणि ही मोलकरीण. आता या सगळ्या काळामध्ये मग ती मोलकरीण जी आहे तिनं प्लॅन करायला सुरुवात केली होती. त्या मोलकरणीनं तिची एक मैत्रीण आहे वर्षा, त्या वर्षाला डॉक्टर दाम्पत्याकडे कामाला आणलेलं होतं आणि ती स्वयंपाक वगैरे करायची. आता याच्यामध्ये ती बसंती घराची देखरेख करत होती, ती ब वर्षा स्वयंपाक करत होती. यामध्ये त्या ब वर्षानं त्यांच्या घरातले कपाटं बघ, कुठं काय ठेवलं आहे काय ठेवलं हे बघायला सुरुवात केली होती. आता ही बाब त्या डॉक्टरांच्या लक्षात आली, त्यामुळे मग डॉक्टरांनी तिला कामावरून काढून टाकलेली होती. मग आता परत कामावरती बसंती राहिलेली होती. बसंतीनं प्रचंड विश्वास संपादन केलेला होता आणि याच्यानंतर त्या बसंतीचा जो प्लॅन होता त्या प्लॅनचाच हा भाग होता की वर्षा जी आहे ती घरी येते, त्याच्यानंतर मग ती घ घरी आल्यानंतर सा असं काहीतरी शोधताना वगैरे सापडते आणि त्याच्यानंतर मग ही मंडळी तिला सन्मानानं कामावरून काढून टाकतात. आणि हे सगळं जे होतं हे हिनंच घडवून आणलेलं होतं, या बसंतीनंच घडवून आणलेलं होतं. आणि एवढंच नाही तर त्या बसंतीचा हरि हरिद्वार आहे त्या ठिकाणचा तिचा एक सहकारी असेल, मित्र असेल विश्वरूप साई, तर यालासुद्धा तिनं माहिती दिलेली होती आणि सांगितलं होतं की इथं लाखो रुपये आपल्याला मिळू शकतात. आणि त्याच्यामुळे मग हिनं फेसबुकवरती मग ते फोटो वगैरे शेअर करायला सुरुवात केली होती. आणि या हरिद्वारच्या माणसानं त्या ठिकाणचा पुजारी हिमांशू आणि त्याचा भाऊ आकाश पुजारी या दोघांनाही या कटामध्ये सामील केलं होतं. त्याचबरोबर ती तीन नेपाळी लोकं जे आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी यांच्या कटामध्ये सामील करण्यात आलं होतं आणि या सगळ्यांनी मिळून हा कट रचलेला होता. आता काही दिवसापूर्वीच मग या मोलकरीण बसंती जी आहे तिनं यांचं काम सोडलेलं होतं आणि फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस याच्या या म्हणजे फेब्रुवारीपासूनच हा सो हा जो कट आहे तो कट रचायला सुरुवात झाली होती, प्लॅनिंग करायला सुरुवात झाली होती. आता तारीख आहे साधारण चार पाच मे, तर या तारखेला ही सगळी मंडळी जी आहेत किंवा मा हे जे गुन्हेगार जे आहेत, मारेकरी जे आहेत, ते मारेकरी हे दिल्लीमध्ये आले, दिल्लीमधल्या एका हॉटेलमध्ये थांबले आणि मग त्यांनी आता रेकी करायला सुरुवात केली, डॉक्टरांच्या वरती नजर ठेवायला सुरुवात केली. आता हे दाम्पत्य कधी घरातनं बाहेर पडतं, कधी घरी येतं, कधी जातं, कधी उठतं, कधी झोपतं, सगळी माहिती आणि त्यात मोलकरणीला तर बाकी डिटेल होत्याच, म्हणजे वरची बाकीची माहिती पण यांनी काढली होती आणि मग हा सगळा प्लॅन त्यांनी हा कट शिजवलेला होता. आता तारीख होती दहा मे दोन हजार चोवीस. आता या दिवशी डॉक्टर ज्या म्हणजे डॉक्टरांच्या पा पा ह्याच्यावरती म्हणजे पाट पाठलागावरतीच ही मंडळी होती आणि दुपारी या मारेकऱ्यांनी बघितलं की डॉक्टर एकटेच घराकडे निघालेले आहेत. त्यानंतर मग आरोपी जे आहेत ते त्यांच्या पाठीमागे पाठलाग करत आले. तर अशी माहिती समोर येते की खिडकीमधून या मंडळींनी आत प्रवेश केला किंवा अशी पण माहिती समोर येते की यांनी डॉक्टरांची बेल वाजवून डॉक्टरांना सांगितलं की आम्ही पेशंट आहोत, आम्हाला भेटायचं वगैरे असं काहीतरी सांगून पण त्यांनी आता त्या डॉक्टरांच्या घरामध्ये प्रवेश मिळवलेला होता. एक जण बाहेर थांबलेला होता आणि त्याच्यानंतर मग आता त्यांचा कुत्रा जो आहे तो भुंकायला लागला होता. त्यानंतर मग यांनी त्या कुत्र्याला बाथरूममध्ये बंद केलं, त्या कुत्र्याच्या गळ्यातला पट्टा जो होता तो पट्टा काढला. त्यानंतर डॉक्टर योगेंद्र जे आहेत त्यांना पकडलं, त्यांना खुर्चीमध्ये बांधलं, त्यांना मारहाण करायला सुरुवात केली आणि ते आरडाओरडा करतील म्हणून त्यांच्या तोंडामध्ये कपड्याचा बोळा कोंबलेला आहे, खुर्चीला हातपाय बांधलेले आहेत आणि त्यानंतर घरातले दहा लाख रुपये, त्यानंतर पंधरा किलो सोनं आणि अशा पद्धतीनं सगळं त्यांनी ते घेतलेलं होतं. आता याच्यामध्ये डॉक्टर जे आहेत त्यांना मग नंतर त्यांनी किचनमध्ये फरफटत नेलं आणि त्या ठिकाणी कुत्र्याच्या पट्ट्यानं त्यांचा गळा आवळला आणि त्यांची हत्या केली. हत्या केल्यानंतर मारेकरी त्या ठिकाणाहून फरार झाले. आता जी मंडळी नेपाळची होती ती नेपाळच्या दिशेनं निघून गेलेली होती आणि काही तासांनी मग डॉक्टर पत्नी ज्या आहेत त्या घरी आल्या आणि त्यांनी ही हत्या बघितली, म्हणजे ही गोष्ट बघितली आणि ही हत्या उघडकीस आलेली होती. आता तपास करत असताना पोलीस अखेर त्या मोलकरणीपर्यंत पोहोचले आणि मग बाकीचे सगळे आरोपी आहेत त्यांचासुद्धा सोक्षमोक्ष लावलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे आणि काही आरोपींचा शोध चाललेला आहे. ह्याच्यातील बसंती, वर्षा आणि विश्वरूप साई यांना अटक झाली आणि इतर आरोपी नेपाळला पळून गेल्याची माहिती समोर येते आणि आता ते त्यांचाही काही शोध चालला आणि काही दिवसात कदाचित ही स्टोरी तुमच्यापर्यंत येईपर्यंत त्यांना साम ते पकडले पण गेले असतील. पण एक मोलकरीण जी चोवीस पंचवीस वर्षे त्या घरामध्ये काम करते पण तिथंच ती चोरी करते आणि आपल्याच मालकाची ती हत्या घडवून आणते. बरं, आता आजची जी घटना तुम्हाला सांगितली त्याच्याबद्दल अजून तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.